आपण या ठिकाणी उभा आहोत ते हद् तामसा ते कांडली रोड आहे आणि हा वायपनच्या हद्दीमध्ये आहे हे दोन पुलं आहेत आणि हे दोन्ही पुलं जवळपास म्हणजे नामशेष व्हायच्या मार्गावर आहेत कारण आता या ठिकाणी शाळेला जाणाऱ्या मुलांसाठी आज एस टी बस बंद झाली आहे का हे पूल फुटल्यामुळे जवळपास या पुलाला तीन वर्षापासून हे पूल वाहून म्हणजे डॅमेज झालेलं आहे डॅमेज होत होत आता पूर्ण हे पूल रिकामी झालं आहे गेल्या वेळे गेल्या वेळेस माननीय माध्रवपाटे जळगावकर यांच्याकडे पण आपण पाठपुरावा केला होता कलेक्टर साहेबाकडे पाठपुरावा केला होता आणि त्यावेळेस आमदार साहेबांनी आम माध्रावपाटी जळगावकरांनी त्यांच्या स्वनिधीतून थोडंसं खळ टाकून या रोडची दुरुस्ती करून दिली आहे पण हे आता पूल कायमस्वरूपी गेला आहे आणि या पुलाला ताबडतोब निधी उपलब्ध करून हे दोन्ही पुलं या रोडवरचे करणं आवश्यक आहे नाही तर मोठी हानी होण्याची शक्यता आहे मावळसारखी होण्यासारखी कालपुरा पाथरडला आपल्या तामशा त्या ठिकाणी असाच पूल कोसळून सुद्धा मेला होता गाडीपण आणि तीच काय वाट बघायला काय शासन आता मला असं वाटायला लागलं आहे तुम्ही या पूल करणार नाही का तीन वर्षापासून आम्ही एक वाटपुरावा करतो आहे याची कोणी दखल घ्यायला तयार नाही बियाणशी झोपलं आहे नुसता बोर्ड लावला आहे पण व्यवस्था का काय केली तिथं काहीच नाही पर्याय व्यवस्था म्हणून मी शासनाला पुन्हा विनंती करतो की आपण काहीतरी हां हा रस्ता विशेषतः म्हणजे आपलं आदिलाबाद ते नांदेड हे रेल्वे मार्गसुद्धा आहे आणि याच्यावर जवळपास उमरी असो वायपणा असो पाथरड असो वडगाव असो हे सगळे तामशाचे असो इकडून जाणारे पॅसेंजर जा जा मोठ्या प्रमाणात येतात जवळपास वीस पंचवीस खेड्याचा संपर्क या भोकर मार्केटला पण जाण्यासाठी इथून आहे आणि याची दखल घेत नाही शासन एवढा मोठं आवश्यक असतानासुद्धा असतं त्याचीच मला आता म्हणजे वाईट वाट वाटायले म्हणून शासनाला विनंती आहे की ताबडतोब याची दखल घ्यावी आणि या रस्त्याचं काम आणि या पुलाचं काम मार्गी लावावं अशी आपली या ठिकाणी विनंती करू